हे सामाजिक उपक्रम आज वाढदिवसाचं निमित्त आहे, पण वर्षभर 365 दिवस गुंडू पाटलाचा सामाजिक उपक्रम चालू असतो. या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगू.
Gadhinglaj शहर राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे शहराध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला, ज्यात 100 बेड रुग्णालय तसेच मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत फळे वाटप करण्यात आले. सकाळपासूनच गुंड्या पाटील यांच्या संपर्क कार्यालयात अनेक जणांनी भेटून शुभेच्छा दिल्या. याच निमित्ताने आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
अण्णा, Gadhinglaj शहराचे युवा नेतृत्व गुंडू पाटील यांचा आज वाढदिवस आहे. सामाजिक उपक्रमाने राबवलं जाते. कशा प्रकारे गुंडू पाटील यांना शुभेच्छा द्यायला, एकंदरीत त्यांच्या कार्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः गुंडू पाटलांना आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि या मुकबधीर सर्व गरीब लहान मुलांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतोय. हे सामाजिक उपक्रम आज वाढदिवसाचं निमित्त आहे, पण वर्षभर 365 दिवस गुंडू पाटलाचा सामाजिक उपक्रम चालू असतो. या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगू. वंचिताला मदत करणे, गरिबाला मदत करणे, कुणाचं अडलं त्याचं काम करून देणे आणि Gadhinglaj शहराचा विकासाचा ध्यास घेतलेला माझा एक तरुण कार्यकर्ता गुंडू पाटील अशी त्याची ख्याती म्हणावी लागेल. आणि त्याला सर्वांच्या वतीनं दीर्घायुष्य लागू देत, त्याला निरोगी आरोग्य मिळू देत, असंच यश त्याच्या पदरामध्ये सामाजिक जीवनामध्ये सामाजिक काम करण्याची त्याला ताकद मिळू दे अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आज वाढदिवस तुम्ही एक सामाजिक उपक्रमाने राबवला आहे, तसेच सकाळपासून तुमच्यावर शुभेच्छांचा वर्षाव आहे. एकंदरीत आमच्या माध्यमातून कशा प्रकारे आभार मानाल?
मी खरोखर रासाई तरुण मंडळाचं व तेथील सर्व राखीनगरमधील सर्व युवकांचं मी मनापासून त्यांचं आभारी आहे. त्यांचं ऋण मी कसं विसरू हे मी वाढदिवसानिमित्त तुम्हाला सांगू इच्छितो. खरोखर आज त्यांनी मूकबधीर विद्यालयातल्या मुलांना आज जो फळ वाटपचा कार्यक्रम घेतला, खरोखर एक सामाजिक बांधिलकी ठेवून माझ्या वाढदिवसानिमित्त जो उपक्रम घेतला, मी खरोखर रासाई तरुण मंडळाचं खरोखर मनापासून आभारी आहे. येणाऱ्या काळात त्यांच्या पाठीमागं मी हिमालयासारखे राहीन, एवढंच मी वाढदिवसानिमित्त त्यांना सदिच्छा देतो.